marathi मालिका विश्वातील अनेक मालिका प्रेक्षकांचं मन जिंकतात, तर अशातच zee marathi वाहिनीवरील lakshmi niwas या मालिकेला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळत आहे. मालिकेतील जयंत आणि जान्हवी यांचं नातं विशेषतः प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतं. जयंतच्या संशयी स्वभावामुळे तो अनेकदा विकृत पद्धतीने वागताना आपल्याला पाहायला मिळतो. तर अशातच समोर आलेल्या प्रोमोमध्ये जयंत पुन्हा एकदा जान्हवीची कठोर परीक्षा घेणार आहे, ज्यामध्ये जान्हवी वटपौर्णिमेनिमित्त जयंतला दीर्घ आयुष्य लाभो यासाठी जरीची साडी नेसून जयंतसाठी उपवास आणि पूजा करायचं ठरवते आणि हे सगळं ती जयंतला सांगते. तर जयंत नेहमीच सारखा तिची परीक्षा घेण्याचं ठरवतो, ज्यामध्ये तो बेशुद्ध होतो आणि नंतर जान्हवी त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असते. तर तो बेशुद्ध होण्यासाठी आता नेमकं काय करणार आणि जान्हवी आता किती घाबरणार, पुढे या मालिकेत कोणतं नवीन रंजक वळण येणार हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.